बाळुमामांची मेंढरं आली तुझ्या गावात, बाळुमामांची मेंढरं आली तुझ्या गावात, तुझ्या गावात आली तुझ्या गावात, तुझ्या गावात आली तुझ्या गावात. भोंड्यामाळावर जत्रा भरली एकच भगवंत, बाळुमामांची मेंढर.
हे बाळूमामाची मेंढरं. बाळुमामा पूर्वी लहान होता, लोकांच्या चाकरी होता. चाकरी होताना तो कोणी पंढरपूरला मेंढरं घेऊन गेलता बारका असताना दुसऱ्या संघटनेत. आणि मेंढरं घेऊन जाताना 10-12 धनगर होती, 10-12 खांडं होती, 10-12 पांडुरंगानं काय केलं, महादेवानं त्यांचं सत्व घेतलं. एक खोप घालून बसला तिथं आडवं, खोप घालून आडवं बसला. आणि तो काय म्हटला, अरे म्हटला पहिल्या धनगरला म्हटला, पहिला पुढे येणाऱ्याला म्हटला मला जरा दूध दे रे. मग तो म्हटला, हे तू दूध खात्याला. मग अजून म्हटला पिल्ल्याचं दूध नाही, आम्हाला दूध नाही, आणि तू कुठं नाही आलास? मग ते तू कुठला बाबा तू जातो नाही म्हटल्यावर ते बसला, जा म्हटला तू. मग दुसरा आला, हे म्हटला जरा दूध जरा देतो काय? तो म्हटला नाही नाही, म्हटला जा बाबा तू आणि दूध काय आम्हाला म्हटला पोटला आण नाही आणि दूध खायला आलास तू इथं. ते बी गेला तसाच, तो सगळी गेली तसे म्हणून म्हणून. आणि बाळूमामा मागं त्याला त्याशी ताप आलेला होता. पोरगं होतं केवढं एवढं ह्या पोरावढं, आणि असं कामरून पांडुरंग घोडं कोप घालून बसला. म्हटला बाळ जर तू तर देतोस काय? मग ते पोरगं काय म्हटलं, बाळूमामा मी म्हटलं लोकांच्या चाकरी, ते मालक तर बघितला मला मारलं म्हटलं, खरं ते म्हटलं बाळ. मग त्या पोरानं काय केलं, खड्डा होता, त्या खड्ड्यात ते बकरं वडलं आणि म्हटला तिकडे ती बघायला का बघा. नाही म्हटलं भाऊ ती नजरपंती करतो म्हटला. मग ती मेंढी पिळली त्यानं, ती दूध पहिल्याच वेळेला त्या मेंढीच्या कासात दूध जरासं होतं. ते पांडुरंगाचं ते नाव घेतलं, भास करून ते दूध कधी आलं आणि ते भोपळा होता त्याचा, ते भोपळा भरला. भरल्यावर त्यानं पांडुरंगानं ते प्याला प्याला आणि ढेकूर दिला. बाळ म्हटला ही छडी एवढी घे, छडी एक एवढी होती, ही छडी म्हणला ही एवढी सांभाळ आणि तुला बकरी दमवायला आली ही छडी भोवतीभर फिरवायची म्हटला. बकरं तुझं त्या छडीच्या बाहेर रेषेच्या बाहेर जायत नाही म्हटला. आणि तुला जर बकरी बाहेर काढायची झाली तर उलटी छडी फिरवायची, मग ती बकरी बाहेर जाते. मग असं करत ती छडी सांभाळली त्यानं. छडी सांभाळत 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 पंढरपूरला आला. हा रे बा, पंढरपूरला आला. पंढरपुरात सगळी धनगर, गरिबाला कोण नाही हो.
मग त्या गड्याला, म्हणजे बाळूमामा गडी होता, त्या गड्याला तिथं ठेवलीत बकऱ्यापाशी. ए बाळू, तू थांब, आम्ही पांडुरंगाच्या पाया पडून येतो. मग तो थांबला, थांबतो म्हटला. मग त्यानं काय केलं, हिने गेल्या तो पण तिकडे छडी फिरवली. ती छडी त्यांना ती माहीत नव्हती, त्याला पांडुरंगाने दिलेली. मग ते त्यानं काय केलं, तर एवढी बकरी आता मी मला ठेवून गेल्यात देवाच्या पाया पडाय, आता ही माझा चमत्कार पांडुरंगाने दिलेला तो करतो आता. त्यानं काय केलं, छडी फिरवली, तेवढ्या बकऱ्या काहीतरी 20,000 बकरी छडी उलटी फिरवली आणि बसला बसला. महिनी पंढरपूरला गेलीत. महिनी 11 वाजाय आलं बकरी हलवायला, 12 वाजाय आलं तर ती पंढरपुरात ती यायची होती. बाळूमामा वाट बघितला वाट बघितला आणि ती छडी फिरवून ठेवला तरच मोकळीच सोडला बकरीनी ह्यांच्या तिथं पाया पडायला. अरे म्हटले रांडायच्या बकरी मोकळी सोडून आलास? तर नाही म्हटला, आहेत बकरी म्हटला, आणि तुम्ही काही काळजी करू नका. मग काळजी करू नका. अरे रांडायच्या म्हटला बकरी राहतील का तिथं? अहो म्हटला बकरी जाईत नाही म्हटलं, मला माहिती आहे म्हटला. मग ती ती बकरी तशीच बसली ती. आणि हिने पाया पडून गडबडणार ते मोठी माणसं आली आणि बघता तर बकरी एकही बकरं ही रेषेच्या बाहेर गेलं नव्हतं. मग आहे ना म्हणजे एवढं 12 वाजलं तरी मेंढरं बाहेर कशा जाईना. दुसरी मोठी धनगर त्याच्यापेक्षा वयानं मोठी होती ती म्हणाली, पोरा ते की मागे झाडं कशात. मग वयानं मोठी होती ती धनगर म्हटली, अरे बकरी कशी काय यानं मोकळी सोडली बकरी आणि आमच्या पुढं पाया पडाय आला आणि गेली कशी नाही, काय भानगड. मग बाळू पाया पडून शिस्तीत आला आला आणि बाळू मोकळी बकरी सोडणार होय म्हटला, काय खाल्लं? तर नाही म्हटला, काय खाल्लेलं. मग बकरी आता हलवा म्हटली, चरवायला जावा, चरवायला जावा म्हटलं तर बकरी त्या रेषेच्या बाहेर जाईनातच. त्यानं भोवतीभर रेष फिरलेली, त्या छडी पांडुरंगानं महादेवानं दिलेली, त्या छडीच्या बाहेर बकरी एकही जाईना. मग एकही जाईना म्हटल्यावर अरे काय भानगड, बकरी त्या रेषेपत्र जायची मागे यायची, झमाट दिलं तरी जाईना. चरवायला चरवायला घेऊन चालली होती तो जाईना. 12 वाजताच जायला पाहिजे ना चरायला, तर जाईना, रोजच्या नियमानं जाईनातच. मग हे बाळूमामानं काय केलं, उलटी ते पांडुरंगानं त्याला सांगितलं तसं उलटी छडी फिरव म्हटला, फिरवायची तुला जर जायचं झालं रेषेच्या बाहेर तर उलटी छडी फिरवायची. मग त्यानं उलटी छडी फिरवली, मेंढरं असं काव बाव असं वार वास वार वास, मला घावल काय काय घावल काय, भूक लागलेली, पळालीत बाहेर, पळालीत बाहेर.
हां, हां.
पाहिलं म्हणजे हे काहीतरी हाय. मग हे जी छडी हे जी उशाला घेऊनच झोपायचा ह्यो
अच्छा.
संध्याकाळी. कोणाला सांगितलं त्यानं, पांडुरंगानं सांगितलं ते कोणाला सांगू नको काय.
मग ही छडी एवढी सांभाळ. आणि मग तो उशाला घेऊन झोपायचा. अरे म्हणजे ते ह्याच्याकडल्या बाजूला बकरीच जायत नाही. ह्याच्या ह्याला काय ह्याजवळ आहे कुणाला तर ह्याला काय झालं काय माहीतच नाही. मग तिने काय केलं, एक दिवशी ते पाहायला बघूया तर म्हटली येते ह्याच्यापाशी काय तर एवढी एवढी छडी होती. ती छडी यांनी फेकून दिली दुसऱ्या धनगरांनी. काय आलं म्हटलं ह्याच्यामुळेच काय तर होत, ह्यालाच काय तर दिले काय. मग ती छडी फेकून दिली. मग बाळू लागला तिथं रडायला. मग रडायला लागला. रडल्यावर ती छडी त्यानं हुडकून लांब टाकली दोन नेऊन त्या पार तिकडे. मग त्यानं हुडकून आणली. मग तिथून तर कशी बशी गावात आली मेंढरं. मग तो गावात राहिला. गावात राहिल्यावर थोडी बकरी भणीची बकरी घेऊन आपली बकरी घेऊन हे त्या मालकाच्या दिलेली एक बकरी दिलेलं. मग तो स्वतः घरात राहिला. घरात राहिला आणि हळूहळू हळूहळू तो स्वतःच्या घरात बकरी तयार केला. स्वतः घरात तयार केला. मग त्याचा भाऊ कोण भीमा, त्याचा भाऊ कोण भैरू, ही तिघंजण भाऊ भाऊ आणि ह्यांच्या वडिलाचं नाव मयाप्पा आणि आईचं नाव सुद्राबाई आणि बहिणीचं नाव गंगू आणि बायकोचं नाव सत्यवा. काय मग ही यल्लमाच्या डोंगराकडं मेंढरं घेऊन गेलीत. यल्लमाच्या डोंगराकडे मेंढरं घेऊन गेल्यावर मग तिकडं आलीत चरवून. मग तिथनं कनी कैलासातनं स्वर्गातनं साप त्याच्या मागल्या अंगानं इथं बसला मामा. साप त्या टोरिंग एवढं बसणार, ती टेम्पो आहे का नाही एवढ्या अंतरावर रोज बसणार. असं करत वस्त्या करत वस्त्या करत तेवढ्या अंतरावर रोज बसणार तो. मग असं करत तिने आली तर अक्कुळला. अक्कुळात आल्यावर भीमा ही संघाची संगडी आली आणि बाळूमामाचं माळ म्हणून तिथं आहे अकोळात. त्या बाळूमामाच्या माळावर बकरी सोडली आणि संध्याकाळनं घरला यांनी गेलीत. भाऊ भाऊ गेली तर आणि संगडी बी गेलीत आणि साप बी मागल्या अंगानं आला त्याच्या बाळूच्या. अरे म्हटला थांब, तू नको माझ्या पाठीमागं. तो आलाच आला तो आणि बाळूमामा घरात गेला स्वतःच्या अकोळात. काय पण तो साप कनी दारापासनं लांब बसला. काय मग तो ते मामालाच माहिती होतं. मग त्याने काय केलं, हो सकाळ आणि मग ते जेवून मामा कधी सकाळ गेला बकऱ्यात बाळूबाच्या माळाला. साप आणि तिकडे गेला संघ ते पाठीमाना एक कासरा दोन कासरा अंतरावरनं ते साप असायचा ते पाठीमागं नाग होता. मग तिथनं मग बाळूबाच्या माळावरनं आणि सकाळनं मामा कधी घरी आंघोळला आला. आंघोळ आल्यावर त्यानं काय म्हटला, गंगू.
एक काम आहे तुझ्याकडं. बहिणीला म्हटला, फटफट पाडाले, गंगू तुझ्याकडे एक काम आहे, ऐकशील माझं काम? तर ऐक म्हटली बाळू सांग. ह्याला खुळा म्हणत सांग की सांग, मी ऐकतो म्हटला. मग ऐकतो म्हटल्यावर तिनं म्हटला माझ्या साप आहे म्हटला आणि शिळी ठेवतो म्हटला घरात काय, आणि रोज आंघोळ करायची आणि नागाला म्हटला मी कोंडून ठेवतो घरात खोलीत तिथं, आणि तो तुला आणि मलाच माहिती म्हटला, त्यात मी आंघोळ करतो, तो आंघोळ करायची रोज आणि रोज त्याला अरे बाबा म्हटली मला का चावल नाही म्हटला, तुला जर भ्या वाटत असेल तर दारातनं बेतान झाकणीत दूध ठेवायचं आणि दार लगेच वडायचं, भी नको म्हटला, काय करत नाही काय. मग असं 4-5 दिवस गेलं, 5-6 दिवस गेलं, ती गंगू आपली उठायची उठायची आणि ती आंघोळ करायची गुमान. खरं कुणाला बोलू नको म्हटला, बाबा माझ्या भावाला कुणाला बोलू नको, आईला बोलू नको. मग ते आपली गंगू रोज आंघोळ करायची, तिथं जाऊन झाकणीत दूध ठेवायची, परत यायची, बाहेरनं कुलूप वाटायची, कुलूप वाटायची. मग रोज भीमा काय म्हटला, काय अक्का करते असते रोज जाऊन त्या खोलीपाशी काय करते? अरे काय म्हटली सांगू तुला म्हटली, त्या खोळ्याने एक आणून ठेवले म्हटली साप, आणि त्यानं मला सांगितलं शिळी ठेवतोय घरात, त्या शिळी दूध रोज काढायचं, आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर त्याला झाकणी दूध काढून त्या शिळीचं त्याला रोज ठेवायचं काम कर, मग ते करतोय म्हटलं मी. मग ते त्याच्या आईला म्हटलं त्या खोळ्याचं काय ऐकलीस म्हटला, हे म्हटला घरात वैरी, घरात साप, हे घरात वैरी आणून ठेवलाय, त्याचं काय ऐकतेस, काढ म्हटलं त्याला बाहेर, त्याचं काय ऐकतेस म्हटला. मग ते साप बाळूमामा बाळूमाच्या माळावर होता, म्हणजे किती मैल आहे, मैल हवेच्या 2 हव्या एवढं अंतर होता. मग ते बाळूबाचा माळा आहे, त्या माळाचं नाव बाळूबाचा माळा म्हणतात. काय
अच्छा.
तिथं बसला होता. गंगूला माहीत आणि त्याला माहीत, खरं गंगूनं फोडलं. फोडलं म्हणजे काय शब्द दुसऱ्या भावाने सांगितला. सांगितल्यावर तिने म्हटले भीमाने भैरू म्हटले हे म्हटले घरात वैरी घरात ठेवला म्हटलं त्यानं, आणि ते काढ म्हटला बाहेर, उघड म्हटलं दार. मग ते सापणे दारा वाटत चालला, चालल्यावर हिने कनी दारात त्याला मारलं. मग त्या सापाच्या अंगावर काट्या पडत होत्या
हं.
आणि बाळूच्या माळावर बाळूमामा बसला, तिथं
हमीदवाड्याला, हमीदवाड्या माळा, हमीदवाड्या ना, त्याच माळावर
बोंबलत होता.
मामाला हे धरण बांधा बांधले.
ती सोडली नाही की त्यांनी.
ते सोडून आणा.
सापाच्या अंगावर तिथं काट्या फुटत होत्या दारात,
हां, हां, हां.
तिथं वळ पडलं.
अच्छा, अच्छा.
बाळूमामाच्या अंगावर बाळूमामा बोंबलत होता.
हं.
ती काय म्हटली,
हं.
बोंबला काय झालं तुला?
हं.
अरे म्हटलं पाठवू माझ्या वळ बघ.
हं.
तो वळ होतो सापाच्या अंगावर वळ आपल्या अंगावर घेतलं.
हं.
तिने काय केलं, साप ती मारला आणि दारात शिलकूट आणून तो जाळला.
हं. अच्छा.
मग वळ पाठीवर सगळ्या धनगरांनी तिथं बघितलं तर बाळूमामाच्या पाठीवर वळ होतं. सापाला मारलं कुठं? दारात.
हां. आणि वळ कुठं?
आणि वळ पडलं बाळूमामाच्या पाठीवर, बाळूमामाच्या माळात.
हां, हां.
तिथं बाळूमामा रडत होता. मग दुसरे धनगर काय म्हटले, लढाई काय झालं तुला? अरे म्हटला घात झाला, म्हटला मारलं म्हटला गरीबाला भावाने.
हं, हं.
जे मामाने तिथनं सांगितलं, शाप दिला त्या गावाला, त्या भावाशनी म्हणजे कुटुंबाला.
हं. हं.
म्हटलं आजपासून म्हटलं ह्या गावात येत नाही म्हटला, तुम्ही तिकडं आणि मी तिकडं म्हटला.
आणा आणा.
जे त्या बाळूमामाच्या माळातून तोंड गेलं वर गेलं तिकडं बाहेर.
हं.
मी म्हटलं आता परत येत नाही. मग त्या भैरूला शाप दिला, मग भीमाला शाप दिला. मग एक काय कंबरच घडली एकाची भावाची, एकाला काय लकवाच मारला.
हं.
मग त्या सापाचा बाळूमामाचा शाप त्यांना लागला.
त्यांना लागलं.
मग ती बाळूमामा तिथनं बाहेर पडलं, ते भटकत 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 असं भटकत इंदापूर, आदमापूर, आदमापूरला त्यांनी इकडे वरतं कोकणात मोदाळ तिथं तिकडे ते बसले गारगोटीकडे.
इतके.
मग गारगोटीकडे गेल्यावर मग मामा विचार करला हो. मग गारगोटीसनं मुळे महाराज गुरु पाहिजे माणसाला काय.
बरोबर.
मग मुळे महाराज खोळ्यागत त्याच्यापेक्षा आला.
अच्छा.
काय रे बाळू म्हटला,
काय माहिती जरा.
काय रे बाळू? तर म्हटला काय नाही म्हटला महाराज, वस्तू होती ती <clears throat> भावाने मारून टाकली म्हटला, आणि मी काय तिकडं आता परत जाईत नाही म्हटला.
काय बरोबर आहे म्हटला. बरं बरोबर आहे म्हटलं. मग तू म्हटला महाराज, मुळे महाराज म्हटले गुरु करून घे रे. महाराज म्हटला कसं, बाळूमामा म्हटला गुरु कसं कसं करून घ्यायचं ते सांगतोस वाघ म्हटला. मग ते मुळे महाराज सांगितले, मग ते बाळूमामा ते गुरु करून घेतला. गुरु करून घेतला मुळे महाराज ते आहेत काय.
हं, हं. इकडच्या बाजूला फोटो बघितला.
मग ते शब्दावर तो वागत राहिला. मग थोड्या दिवसानं मग मुळे महाराजांची सारखी चक्कर असायची, बाळूमामा कुठं असेल आता, इथनं कुठं तो Kolhapur आत असला एवढ्या अंतरात तरी मुळे महाराज मनात आले की बाळूपाशी येऊन बसणार राहणार.
हं, हं.
मग एक दिवशी कनी बाळूमामानं चौकशी केली, ही जी परीक्षा घ्या, मुळे महाराजांना बाळूमामानं परीक्षा घेतली. गुरु म्हणायचं ह्याला खरं हे काय पावर आहे ह्याच्याविषयी बघायचं.
हं.
गुरु तर करून घेतला आहे, खरं माझ्यापेक्षा श्रेष्ठ असला तर.
हं.
मग एक दिवस काय केलं, मग बाळूमामा प्रत्येक गावात फटकत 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 भूतं काढत होता.
हं, हं, हं.
ह्या गावात आलं तिथं कोणाला तर भूत निघन झालं की ते भूत काढायला, मग तिने द्यायचे 10 रुपये 20 रुपये, रुपयेच घेणार.
हं. हं, हं.
आणि सवगड्याला काय म्हणणार, रुपये ठेव रे तू, 10 रुपये ते त्याला दे परत, म्हणजे 15 दिलं तरी
हं, हं.
ते किती सवलत
काय 14
रुपयाच घ्या.
सवलत तीर्थाला गेली
14 तू जा. मग सवंगडी रुपये, मग त्या गावात गेलं तिथला एक रुपया, म्हणजे काय कुणाचं भूत कुणाचं रान कुणाचं काय, एकच रुपये घेणार त्या ते.
हो.
मग असं 20 गावं झाली.
हं.
20 गावात 20 रुपयाचं गठुडं साठलं.
हं.
100 रुपये दिलं तर घेणार नाही, रुपयाच घेणार.
रुपयाच.
काय मग आला इकडं वर हे कापशीला, सेनापती कापशीला जास्त थांबणार तो.
हं. हं.
मग तिथं आला आणि मुळे महाराज तिकडं आलं, पोव वाजवत आलं की बाळूशी येऊन बसलं.
हं. हं.
मग बाळू म्हटला, महाराज तुम्ही, मी तर तुम्हाला गुरु करून घेतलोय, खरं गुरु कसं एकमेकाला पटायचं,
हं. हं.
तर काय पाहिजे म्हटलं तुला.
बकरी बसाय कुठं आहे?
तर काय म्हटला, ही गाठूड आहे म्हटला,
त्या माळा तिकडे तिकडे माळे काय बघ
हं.
ह्या गाठुड्यात पैसे किती आहेत म्हटलं,
तो माळा काय लांब 2 किलोमीटर आहे.
अच्छा.
भूतं काढल्यात म्हटलं मी 20 गावात,
हां. हां.
ह्यात पैसे किती आहेत.
हां.
बाळूमामा काय म्हटला,
विचारलं.
हा मुळी महाराजला म्हटला
चटकली काय तडका नाही करायला गेला वाटतं
तेच.
बाळूमामा, गुरु समजायचं कसं तुला, म्हणून ती परीक्षा बाळूमामानं उलटी घेतली.
हं. बरोबर. हं, हं, हं.
ह्यात म्हटला महाराज पैसे किती आहेत.
हं.
अरे बाळू म्हटला 20 रुपये. उभे मोज रे म्हटला त्या गड्याला, संगड्याला, ते 20 रुपये.
हां. नमस्कार.
मामा
बरं, तुमचं गाव कुठलं आणि तुम्ही कुठं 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 तुम्ही फिरता?
माझं गाव.
तुमचं नाव पूर्ण काय?
माझं हे गडमुडशिंगी.
नाव काय?
अच्छा.
माझं नाव केरबा.
हां.
माझं नाव केरबा विठ्ठल हजारे.
अच्छा. तुम्ही या बकऱ्यांच्या बरोबर सगळीकडे फिरताय.
असतो मी बाळूमामाच्या.
आता ह्याच्या अगोदर कुठं होती बकरी तुमची?
ह्याच्या अगोदर ह्याला उजळ्यावाडीला होती, गडमुडशिंगीला होती, सांगोड्याला होती, हलसोड्याला होती, तिकडं मानकापूर, तिकडं फटकत फटकत असे फिरत फिरत फिरत
हो, अच्छा. अच्छा. मग असे फिरत आणि त्या अक्कोळला वगैरे तिथं कधी असतात हो मग?
तिकडं जायत नाही.
तुमची जात नाही म्हणजे असं
गावात आहे म्हणजे.
मग वेगवेगळे 19 फुट आहेत.
असे ग्रुप आहेत का वेगवेगळे? 19. अच्छा.
एक बारामतीला आहे, एक पुण्याला आहे, एक बीडला आहे, एक काय म्हणतात लातूरपाशी
अच्छा. अच्छा. अच्छा.
उस्मानाबाद.
इंगवली इंगवली इंगवली, परभणी परभणी परभणी.
हां हां. परभणी.
हां.
म्हणजे बरीच लांब लांब आहे. हां.
हा, लांब लांब. एक इथं म्हैसाळ कागवाड इकडं आहे.
का गाव दोन आहे म्हणून पाच नंबर एक.
हा, इथं हा एक इकडं कुठं तर आहे, कुठं म्हणजे असं चिंचणी
एक इथं आमच्या ह्याला नागाबाला बघा इथं ह्याला
हां.
इथं ह्याला आहे, ह्याला यमगरीने कालतं कुठली गाव आहे तिथे बेळगावच्या अलीकडं संकेश्वर ते तर ते कुठले ते गाव आहे ती गाव आहे
कापशी कुठले ते
असे म्हणजे 19 वेगवेगळ्या
वेगवेगळ्या
वेगवेगळे
वेगवेगळ्या ठिकाणी आहे.
जाग्यावर आहेत,
स्टेशन.
मग आता तुम्ही Kolhapur जिल्हा सोडून बाहेर जाता का फक्त Kolhapur जिल्ह्यात?
लांब लांब आहेत. आता आम्ही असं Kolhapur जिल्ह्यातून फिरत फिरत आदमापूरला जाणार.
ते भारी.
लास्टला आदमापूरला. हां.
आणि हीच बकरी मरुगबाई देवळापाशी दिवाळीपर्यंत ही आता फिरत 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 तिथं जाणार आदमापूरला.
हां. आदमापूरपर्यंत.
आणि दिवाळीला मरुगबाईच्या देवळापाशी हीच पुट्टा <coughs> भुजवणार तिथं.
हां. अच्छा.
त्याच पुट्ट्याला मान आहे, दुसरी कुठली ती जागा सोडून इकडे येत नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ती तिथं तिथं तिथं
बाकीचे म्हणजे फिरतच राहतात, पण तुमचं जे आहे ते लास्टला आदमापूरला जात.
आदमापूर एवढंच मान आहे. म्हणताना ही आता टाइमपासच म्हणा थोडक्यात, म्हणजे दिवाळी कवा येत्या असं, म्हणजे तोपर्यंत असं इकडे जरा आता हे मठात जा 5 दिवस, इकडं कोणतं 5 गाव, इकडं 5 दिवस, असं म्हणजे.
हां हां. तोपर्यंत आपलं फिरत. हां हां. हां. असं चार. मग तुम्ही आता घरी तुमच्या गावी वगैरे मुडशिंगीला कधी जाता?
आता मी जा म्हटल्याची जाणार नाही
अच्छा.
ते ना
अच्छा.
सेवा करत राहणार.
देवाने सांगितलं की आपलं जायचं घरी.
मग माझी बकरी दोनशे
अच्छा.
ती पोरं बघतात.
अच्छा. ती ह्याच्यात नाही, ती तुमची ती घरी गावी वेगळी.
नाही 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 नाही, ते आमच्याकडे आहे गावी गावी. आता ती सुद्धा गावी नाही, ती ह्याला आहेत आता
हां.
तुझ्या बरोबर.
इजापुराकडे गेल्यात.
अच्छा.
आता आल्या तर मिरजेच्या खालचं आरंज जेवढं ते कवठे महांकाळ तालुक्यात
काय आहे ते?
अच्छा.
तर आता यायला म्हणजे गौरीच्या टायमाला ती गावी आमची काय, मग ती पोरं मला चौघ
हां.
मग दादा बा.
आहेत.
हां.
सगळी येतात.
आता ह्यो जो प्रसाद वगैरे पाठीमागे केलेला, तो प्रसाद वगैरे कोणी गावातली करतात का?
नाही नाही नाही, चालायचं. ती सगळी येतात आम्ही जमिनी.
गावातले गाव कमिटी, सरपंच, हे बॉडी.
गावातले.
ती सगळी येते, सगळी आता आले.
हां हां हां. मग तुमचा तर इथं कार्यक्रम आहे, लोकांना जेवायला प्रसाद वगैरे करतात आणि तुम्हाला शिदा वगैरे जी लोक ती मग तुमच्या गाडीबरोबर तुमच्या बरोबर.
हा, तिने ती येताना दोन दोन भाकरी घेऊन येते देवाला म्हणून.
अच्छा.
मग आमच्या गावातल्या भाकऱ्या किती झाल्या
हां हां. मग ते सगळ्याशनी.
ते आम्हाला खायला मिळतात.
अच्छा.
निवद देवाला म्हणून आणतात. तू आता तुझा आलास, निवद घेऊन एक भाकरी तर घेऊन येणार देवाला म्हणून, ती भाकरी इथंच राहणार.
हां हां हां. बरोबर बरोबर. अच्छा.
मग ती आमच्या पदरात येते.
बरं.
आणि त्यांची कमिटीचं स्वतःहून तिने कोण लाडू नाही, दुसरी एक एक बाई लाडू घेऊन येते, एक एक बाई भाकरी घेऊन येते, एक एक बाई काय तर शिरा करून येते.
हां. हं. अच्छा. हां हां, बरोबर.
मग असं. आणि कमिटी काय करते, स्वतः तांदूळ घालते, पायली दोन पायली, हा ते मोठं स्वतः करते.
हां हां हां. मोठा म्हणजे सगळं प्रसाद वगैरे टाईप कर.
मग ताटे ती सगळी त्यांची कमिटी बघत असते. मग असा तो प्रसाद रोजचा, नवरा नवरीच नाही त्या, नाहीतर रोज रोज 1000 माणूस जेवते, 1000च्या पुढेच जेवते.
अच्छा. हां हां. तर सगळं जेवण वगैरे. हां हां हां.
संध्याकाळचा 1000, दिवसा 1000, ही सकाळचा 1000, आदनमधनं आणि येळभर चालूच असते.
बरोबर. हां हां हां.
हे असं 19 बघ्यात चालू आहे.
अच्छा.
देवा बसलं सोडून,
हां हां.
देव कुठं कुठं आता आहे तिथे प्रसाद आहे ती सोडून, हा नुसतं मेंढरातलं सांगितलं बघा, हा ती वेगळंच आहे.
बरं. तिथे ते प्रत्येक होतेच की आता तुमच्या तिकडं ह्याला आदमापूरला वगैरे चालूच असते ते. हो हो.
मग त्यानं काय सांगितले त्यावेळी समाधी घेताना, एक खंडी मीठ शिजाय पाहिजे
हां हां हां.
तेव्हा माहिती जत्रा बसला. अजून त्याला पास नाही.
बरं. हां
पण सगळा विचार तर केला, देवळा बसला, जागी जागी देऊळ बांधले, अजून खंडी मीठ शिजाय नाही
हां. सगळीकडे बाकी देव आता मंदिरं बऱ्याच ठिकाणी झाली. हां.
ते लुटून होते तेव्हा.
काय. आणि त्यानं काय सांगितलं शेवटला, 20 जणांनी बोलवलं, हिराब सावकर, गुलकुल सावकर, हे अशी बोलवून घेतला समाधी घेताना.
हां.
आणि म्हटला 20 जणांची नावं, म्हणजे बेरडाचा एक होता वानूर बुधनूर, त्याला बोलवून घेतला.
हं, हं, हं,
आणि 20 जणांची म्हटला ही बकरी बाई सांभाळा म्हटला,
हं,
दिली की चपाती दिली येऊन माझं पदर ते वडा
सांभाळतो म्हटला, तुम्हाला जरी सांभाळायला जमलं नसलं तर डोंगर आहे म्हटला, आणि त्याला हे आडवा दगडाच अडवायला होतं म्हटला,
दिली की खायला दिली की मला बांधला होता तर ती चपाती दिली की
हं.
तुमच्या डोंगरात सोडून द्यावा, तुमचा संसार तुम्ही बघा.
बरं.
मग तिने अजून चाललेच, म्हणजे असं काही प्रसंग आलेला नाही.
चालेल सर सगळे.
त्यानं सांगितलं तसा प्रसंग आलेला नाही. आणि मी काही गेलो म्हणू नका, ज्या वेळा झाडाला झाडं
हां हां हां.
नाही नाही.
घासतील,
हं,
झोबी जळतील, त्यावेळेला मी नाही.
हां. बरं.
म्हणजे कवा आहे कोणाला काय हे पुढचं लई लांबचं सांगितलं.
बरोबर.
आणि शिरकीवर बाळू धनगरच आहे शेवटी.
हां हां.
सगळी भोंगऱ्या जाऊन बसतील, जडून बसतील, काही तर प्रसंग आला तर खरं बाळू धनगर शेवटी धर्तरीवर थांबणार.
बरोबर.
आणि ह्याच्या बी आधीचा मी आहे म्हटलं, हे धरणी आहे की नाही ह्याच्या आधीचा मी आहे आणि वर बी मीच आहे.
हां हां.
आली तुझ्या गावात.
Balumamanchi Mendhar आली तुझ्या गावात, बाळुमामाची मेंढर आली तुझ्या गावात. बळीराजाची पुण्याई फळाला येई, आतुरली धरणी माई तृप्त ती होई. बळीराजाची पुण्याई फळाला येई, आतुरली धरणी माई तृप्त ती होई. येई बरकत येई तुझ्या शिवारात, येई बरकत येई तुझ्या शिवारात. भांड्यामाळावर जत्रा भरवी एकच भगवंत, बाळुमामांची मेंढर आली तुझ्या गावात. बाळुमामाची मेंढर आली तुझ्या गावात, बाळुमामाची मेंढर आली तुझ्या गावात.